इसवी सन 1810 साली हे मंदिर बांधण्यात आलं. आणि असं मंदिर, या मंदिरामध्ये आल्याच्या नंतर जो प्रवेशद्वार आहे मंदिराचा तो कसा आहे बघा. उंची कमी ठेवली आहे. परमेश्वराच्या चरणाजवळ जाताना, देवीच्या चरणाजवळ जाताना तू मनुष्य कितीही मोठा असू देत, श्रीमंत असू देत, पैशावाला असू देत, खाली वाकूनच जावं लागतं. पहिलं इथे नतमस्तक हो, नंतर माझं दर्शन घे. अशा प्रकारचं बांधकाम या ठिकाणी. ही आपली कोकण संस्कृती, ह्या देवदेवतांची मंदिरं, ही आपली श्रीमंती आहे बुवा, श्रीमंती आहे. अशी मंदिर आहे. या मंदिरामध्ये जे देवस्थान आहे, ट्रस्ट आहे, शिस्तबद्ध एकदम अनेक कार्यक्रम या ठिकाणी होतात उत्तम पद्धतीने. दिवाळीचा कार्यक्रम हा या ठिकाणी तर चांगल्या पद्धतीने या ठिकाणी होतो. नवस देवीचे या ठिकाणी अनेक प्रकारचे नवस या ठिकाणी फेडले जातात. आणि ही देवी बुवा तुमच्या माहितीसाठी सांगतो, ही भगवती म्हणजे कोण आहे? हिला शाकंभरी देवी म्हणतात, शाकंभरी. थोडक्यात आपण अन्नपूर्णा म्हणतो. भक्त जो जो जे जे मागेल ते देण्याची तयारी आहे त्याची. आणि ती देवी आई भक्तांची सगळी मनोकामना पूर्ण करते. अशी ती भगवती आहे. शाकंभरी म्हणतात तिला पुराणामध्ये. लक्षात ठेवा बुवा. हा, एक गजर छोटासा प्रयत्न केलाय बुवा. चतुर्थीची गाणी आहे म्हणून नाही. पूर्ण 11 दिवस जर उजळला तुला म्हणतोच गजर घेऊन म्हटलं बुवा, तसं नाही. जिथे जावं ना तिथे त्याचं गुणगान गायला पाहिजे. हा काय त्या पेपेत राहत ना टॅक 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 टॅक. गुलाम बाकी चांगलं हुशार आहे जोडीवालो. मला शेवटच्या गवळण माझ्याकडे काढला आणि बोललो, बुवा का मी बोलले नाही आहे. जाता जाता बोलते काय, देव माणूस बोललो, देव माणूस म्हणून बुवा म्हणजे होय ना, म्हणजे मी देव माणूस आणि ह्यो माझा भक्त. आणि एका तर माझं विसर्जन करूच जाता. पण देवाक सुद्धा बुवा एखादं जर भक्त आवडत असत ना तर ते का आपल्या बरोबर विसर्जन करताना घेऊन जाता हो. तसं माझ्याबरोबर तुका घेऊन जाईल मी. हा, डबल बाऱ्या करूच्या नाही, सिंगल बाऱ्या करूचे चतुर्थी फक्त.
ठीक आहे. कोण कोणाला बुडवत नसतो, कोण कोणाला संपवत नसतो बुवा. हे जे इथे लिहिलेलं आहे ना, त्याला माहिती आहे सगळं, माणसाला माहिती नाही. मृत्यू कधी आहे माणसाला माहीत नाही. मृत्यू एक दिवस आहे, जन्मामध्येच मृत्यू आहे बुवा. सांगतो नंतर हळूहळू गजरामध्ये. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया. या मुणगे गावाच्या भगवती मंदिरात प्रतिवर्षान, या मुणगे गावच्या भगवती मंदिरात प्रतिवर्षान, या मंदिरात प्रतिवर्षान विघ्नहर्ता बाप्पा गजानन झालेत विराजमान, विघ्नहर्ता बाप्पा गजानन झालेत विराजमान, विघ्नहर्ता बाप्पा गजानन झालेत विराजमान. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे. या मुणगे गावच्या भगवती मंदिरात प्रतिवर्षान, मंदिरात प्रतिवर्षान.
देवगड सागर किनाऱ्यावर स्वच्छ सुंदर मुणगे गाव. हो, जगप्रसिद्ध कोकणमध्ये या सागर किनाऱ्या लगत हा स्वच्छ सुंदर आदर्श असा मुणगे गाव. या गावामध्ये अनेक कलावंत, भजनी कलावंत आहेत. कोणाकोणाचं नाव घ्यावं, अनेक कलावंत. या देवीच्या कृपेनं हा गाव कसा सुंदर. या ठिकाणी पर्यटक येतात देवीच्या दर्शनासाठी. भक्तांना नेहमीच हे मंदिर गजबजून भरलेलं असतं. असं हे श्रद्धास्थान आहे. हाकेला पावणारी, नवसाला पावणारी माझी भगवती देवी, असं हे पवित्र स्थान आहे. म्हणून म्हणतो, देवगड सागर किनाऱ्यावर स्वच्छ सुंदर मुणगे गाव. भगवती मंदिर देवस्थान कोकणात गाजतय नाव. जसं या मंदिराची रचना आहे, मंदिराचं जसं पावित्र्य आहे, तसं या मंदिराला कमिटी, देवस्थान कमिटी लाभलेली आहे. चांगले चांगले कार्यकर्ते, स्वच्छ असा कारभार करणारे या मंडळाला या ठिकाणी सगळे कार्यकर्ते म्हणूया आपण, देवीचे भक्त म्हणूया आपण. या देवीचं नाव कसं इतिहासाच्या पानावरती कोरलं जाईल अशा प्रकारची धडपड या सर्व ग्रामस्थांची आहे. हे फार मोठं योगदान आहे, ही फार पुण्याची मोठी गोष्ट आहे.